नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. आनंदाचं झाड. मी चांगला कळता झाल्यावर तिनं मला माझ्या जन्माच्या दिवशीची सगळी परवड सांगितली. तुवा जन्म झालता तवा चिमणीत घासलेट नव्हतं, मग सकाळीच तुला पाहिलं. एक येळ मला इसर, पण इसरू नकोस त्या चिमणीला, कारण तीही जागली होती मायासोबत रिकामपोटी. तू जेव्हा घर बांधशील तेव्हा एक देवळी ठेव बर का, त्या इवल्याशा जीवाला मिनमिन्यासाठी. माझ्या जन्मानंतर आईच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. तिच्या सगळ्या वेदना, दुःख, काळजी, विवंचना एका क्षणात विसरी पडल्या होत्या. तिच्या काळजात सुखाची भरदार कणसं डोलू लागली होती. गडद अंधारामुळं माझा चेहरा तिला अजिबात दिसत नव्हता, पण ती माझ्या सर्वांगावरून पुन्हा पुन्हा हात फिरवून स्वतःचं समाधान करून घेत होती. माझ्या चेहऱ्यावरून हळुवारपणे हात फिरवत होती. एक एक अवयव चाचपून पाहताना गहिवरत होती, शहारत होती. सगळा भूतकाळ आठवत होती. डोळ्यांच्या कडा क्षणाक्षणाला आपोआप ओल्या होत होत्या. तिला सारखं भरून येत होतं. तिनं स्वतःला सावरून मला थाणाला लावलं. पाजता पाजता ती माझ्या कोवळ्या जीवाच्या दिशेनं पाहत म्हणाली, इठा, काय ग मपलं नशीब, पोरगं झालंय पण लेकराचं तोंड सुधीक मला बघायला मिळना ग बाई. असली कसली ग इठ्ठल परीक्षा बघत आसन ग मपली. काय नाही होत वली, बघू सकाळी, तवर दम धर वली. केवढा आनंदी आनंद झालाय आता. इठा तिच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवून देत धीर देत म्हणाली. आईच्या अधीर मनाला माझा चेहरा बघण्याची प्रचंड ओढ लागली होती. कुणावर पडला असेल पोरग? बापावर गेला असन का मपल्यावर पडलं असन? नेमकं कोणच्यावानी दिसत असन? त्याचा रंग कसा असन? त्याचं डोळं कसं असत्यान? ह्या प्रश्नांनी आईच्या डोक्याचं नुसतं काहूर माजलं होतं. बाळ झालंय पण त्याला आपण पाहूसुद्धा शकत नाही या विचारानं तिचं मन पुन्हा पुन्हा भरून येत होतं. ती माझ्या सर्वांगावरून मायेनं हात फिरवत होती. कधी एकदाचा दिवस उजाडेल आणि कधी एकदा माझं तोंड पाहिल असं तिच्या मनाला झालं होतं. पण रात्रही भरभर पुढं सरकत नव्हती. भंडारी मावशी हळहळताना म्हणत होती, असा प्रसंग कोणच्या बी वाट्याला येऊ नाही बाई, पोरगं झालंय पण बघाया मिळना. कोंबडा आरवला तरीही मला बघण्याच्या ओढीनं आई झोपलीच नव्हती. पहाटे रानपाखरं आपापल्या भाषेत एकमेकांशी बोलू लागली.
आई उतावळी झाली होती. बाळसूर्यानं आपलं तांबूस जावळ जावळ हळूच जगाला दाखवलं. हळूहळू तो अवखळपणे रांगत रांगत क्षितिजाच्या वर येऊ लागला. सपरावर प्रकाशाची पखरण सुरू झाली. कोवळ्या सूर्यकिरणाच्या तेजानं आम्हा दोघांचेही चेहरे उजळून निघाले. माझ्या इवल्या इवल्या कोवळ्या चेहऱ्यावर कोवळ्या उन्हाची तिरीप पडल्यानं माझा चेहरा अधिक चमकू लागला. आईच्या डोळ्यातून आनंद अश्रू घळाघळा वाहू लागले. माझ्या लाल चुटूक बाळमुठी पाहून आईच्या आनंदाला उधाण आलं होतं. ती माझ्या सगळ्या अंगाकडं गुंग होऊन बराच वेळ नुसती पाहतच राहिली. कितीही पाहिलं तरी तिचं मन भरेना. पुन्हा पुन्हा तिचे डोळे भरून येत होते. सद्गदित आवाजातच ती म्हणाली, इठा, येवले मावशी म्हणली ते खरं झालं ग. तिचं लई उपकार आहेत ग मायावर. आज तिच्यामुळंच ह्यो दिस मला बघाया भेटलाय. आप्पा घरी आल्यावर तिला बी निरोप धाडू वली आपुण्या. आता तू आवरून घे जरा, निघू घरी. इठा मला स्वतःच्या मांडीवर घेत म्हणाली. सकाळी सकाळी भंडारी मावशी काडीपेटी आणायला कुठंतरी गेली होती. दोघीजणी तिचीच वाट पाहत बसल्या होत्या. गाडील गावला गेलेला आप्पा पुन्हा चालत चालत माघारी फिरला होता. मस्केवाडीच्या आसपास तो पोहोचला होता. त्याच्या जीवाला आईची चिंता लागून राहिली होती. भंडारी मावशी काडेपेटी घेऊन आली. चूल पेटवली. आईला पिठवणी करून प्यायला दिली. चांगलं कडक पाणी तापवून आईला न्हाऊ माखू घातलं. तिनं सपराच्या बाहेर स्वतःच्या पायावर झोपवून मलाही ऊन ऊन पाण्यानं आंघोळ घातली. आई मावशीच्या पाया पडून कृतज्ञतेने म्हणाली, मावशे, त्या नसत्वा नसतीस तर काय झालं असतं ग आपल्या जीवाचं. तू उपकार मरे पो तिसरणार नाही ग म्या. त्यात कसलं आल्यात ग उपकार पारू. एवढ्या रातच्याला कुठं जाणार होते तुम्ही? आणि बरं झालं वली नाही गेल्या आळकुटीला. त्या बांडे डाक्टरनी लई पैसा घेतलं असतं. भंडारी मावशी मला बाळूत्यात गुंडाळताना पुटपुटली. डोक्यावर सूर्य यायची वेळ झाली होती. भंडारी मावशीनं तुरीच्या घुगऱ्या शिजायला घातल्या. आता जेवूनच घरला जा असा तिनं हेका लावला होता. आईचा नाईलाज झाला. मी चुटू चुटू दूध पिऊन झोपत होतो. थंडीमुळं रडतही होतो. इठाने भाकरी थापल्या. तिघीही जेवायला बसल्या. पहिला घास घेतल्यावर आई म्हणाली, ह्याचा बाप निघाला असन तिकून. रस्त्यावर थोडं लक्ष ठेवाया पाहिजे बरं का. म्या बाहेरच बसते भाकर खात. असं म्हणून तिनं ताट उचललं अन सपरासमोर रस्त्याच्या बाजूनं जाऊन बसली. तेव्हा इठा तिला चिडवत म्हणाली, नवरा कुठं पळून चाललाय हिचा काय माहिती.
बघू दे ग वली वाट. सासू अन नवऱ्याशिवाय दुसरं कोण आहे ग तिला? अन बाई माणसाला नवऱ्याच्या कौतिकाची लई आशा राहती ग बाळा झाल्यावर. आणि त्यातल्या त्यात रामाप्पा लई चांगला माणूस. भंडारी मावशी समजुतीच्या स्वरात बोलली. आई प्रत्येक घासागणिक ती आप्पाची वाट पाहत होती. तोही चालताना कुठं पाणी प्यायला सुद्धा थांबत नव्हता. झपाझप पावलं टाकत घराच्या ओढीनं चालतच होता. आई रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना लांबूनच न्याहाळत होती. एखादी बैलगाडी आली तर तिला वाटायचं ह्या गाडीत आले असतील बरं का, पण गाडी फुफाटा उडवत निघून जात होती. शेवटी आई जेवून तशीच बराच वेळ उन्हाला बसून राहिली, पण आप्पा काही येईना. शेवटी भंडारी मावशी तिच्यावर थोडी ओरडली आणि तिला आत येऊन बसायला सांगितलं. थोड्या वेळानं घरातलं आवरून इठा बाहेर खरकटं टाकायला आली. तेवढ्यात रस्त्यानं बराच पुढे गेलेला आप्पा तिला पाठमोरा चालताना दिसला. तिनं थोडंसं पुढे जाऊन जोर जोरात हाका मारल्या, आवा आप्पा, आवा आप्पा. पण आप्पा एकदम घाई गडबडीत आणि तंद्रीतच घरी निघाला होता. त्याला आवाज काही ऐकू जाईना. तेव्हा आई आतूनच म्हणाली, अगं इटा, थोडं पुढे जाऊन हाका मार ना. इटा रस्त्यावर गेली. पटपट पावलं टाकत आप्पाला हाका मारू लागली. तेव्हा त्याला समजलं की कोणीतरी हाका मारत आहे. मग तो वळून पाहू लागला तर इठा रस्त्यावर उभी होती. त्यानं लांबूनच विचारलं, काय झालं ग इटाबाई? अहो थांबा थांबा, इकडे या, माघारी या. इठा अतिशय आनंदाच्या भरात मोठ्या आवाजात बोलत होती. अगं काय झालंय? मला घरी जायचंय लवकर. आप्पा घाम पुसत जागच्या जागी उभा राहूनच बोलत होता. तेव्हा इठा म्हणाली, अहो आप्पा, तुम्ही जिच्यासाठी घरी चाललाय ती इथंच आहे, लवकर या इकडं. तिचे हे शब्द ऐकून आप्पा सरकन माघारी वळून भरभर चालत इठाकडे येऊ लागला. त्याच्या मनात अनेक शंका येऊ लागल्या. त्याला काही अंदाजही लागेना की पारू इकडं कशी काय आली. त्याने इठाच्या जवळ आल्या तिला विचारलं, अगं काय झालं? पारू आमच्यावालं घर सोडून अवघडल्या अवस्थेत इकडं कसं काय आली? आप्पा तुम्ही आधी चला सपराक. इठा आणि आप्पा पटापट सपराच्या दिशेनं चालू लागले. आप्पा घाईघाईत पावलं टाकत थेट सपरातच आला. सपराजवळ जाईपर्यंत त्याच्या मनात नाही नाही ते वाईट साईट विचार येऊ लागले. सपरात आल्या आल्या समोरच बाळूत्यात गुंडाळलेलं बाळ मांडीवर घेऊन बसलेली आई आप्पाला दिसली. हे पाहून त्याच्या जीवात जीव आला. पण त्यावेळी नेमकं काय बोलावं हेच आप्पाला सुचना. त्याचा जीव प्रचंड गहिवरून गेला. इतक्या वेळ अगणित प्रकारच्या केलेल्या वाईट विचारांचा शेवट गोड झाला. भावनेचा बांध फुटला. काय, कसं, कधी या सगळ्या प्रश्नापेक्षा बाळ आणि बाळंतीण कशी आहे हे त्यानं सर्वात आधी पाहिलं. मायेनं विचारलं. आप्पाला पाहून आईच्याही डोळ्यात नकळतपणे पाणी तरळलं. तेवढ्यात भंडारी मावशी म्हणाली, आप्पा, अरे तू लई नशीबवान आहेस र. एवढ्या म्हातारपणी तुला पोऱ्या झालाय पोऱ्या. मावशीचं हे वाक्य ऐकताच आप्पा मटकन जमिनीवर मांडी घालूनच बसला. गुडघ्यात तोंड खुपसून लहान बाळासारखा हमसून हमसून रडू लागला. त्याच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. काय बोलावं आणि काय नाही हेच त्याला सुचना. अश्रू भरल्या डोळ्यांनी तो पुन्हा पुन्हा मला आणि आईला बघू लागला. एवढा घडघडा बोलणारा आप्पा पण त्यावेळी बोलण्यासाठी त्याला एकही शब्द सापडत नव्हता. कधी एकदा मला उचलून घेईल असं त्याला झालं होतं. आईनं स्वतःचे डोळे पुसत मला आप्पाच्या मांडीवर दिलं. आप्पाचे डोळे अश्रूंनी अजून जास्त डबडबून गेले. तो कधी माझ्याकडं तर कधी आईच्या चेहऱ्याकडं पाहू लागला. त्याचा कंठ दाटून आला. त्याच्या डोळ्यात आईविषयीच्या कृतज्ञतेचं ठाण मांडलेलं भावना होती. मला कुशीत घेऊन अश्रूंचा बांध आवरत आईच्या डोक्यावरूनही आप्पा हात फिरवू लागला. त्याच्या उजळलेल्या चेहऱ्याकडं पाहून आई आतल्या आत सुखावत होती. हा आनंदाचा सोहळा संपायचं नाव घेत नव्हता. तेव्हा इटा हसत हसतच बोलून आवरू लागली, आवो आप्पा, चला आता घरला जाऊ वज वज. म्हातारी वाट बघत असन तुमची, तिला लई आनंद होईल. व्हय व्हय, चला चला, आप्पा प्रेमळ स्वरात म्हणाला. भंडारी मावशीच्या पाया पडून आईने तिचे खूप खूप आभार मानले. आप्पाही तिच्या वाकून पाया पडता पडता म्हणाला, मावशे, कवाच इसरणार नाही ग तुला. त्यानंतर तिघजण मला घेऊन पायी पायी घरच्या वाटेला लागले. आनंदाचं झाड उगवलं असल्यानं नेहमी उदास मनानं घराकडे जाणारा आप्पा त्या दिवशी मात्र मुलगा झाल्यामुळे प्रचंड सुखावला होता. तो डोलतच चालला होता. हवेत थोडा गारवा जाणवत होता. रस्त्यानं चालता चालता इठानं आणि भंडारी मावशीच्या घरी कसं काय आलो, काय काय घडलं हे सगळं आप्पाला सांगितलं. आई ओली बाळंतीण असल्यानं सगळेजण तिच्या हिशोबानंच हळूहळू चालत होते. ओली बाळंतीण असली तरी ती अजिबात कुरकुर न करता वेदना विसरून खडबडीत रस्त्यानं पटपट पाय उचलून चालतच होती. तिच्या सुखाला पारावार उरला नव्हता. तिच्या मनगटातलं बळ अजून वाढलं होतं. रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या माणसांच्या प्रश्नांना आप्पा अतिशय आनंदानं उत्तर देत चालला होता. पोऱ्या झालाय पोऱ्या ह्या वाक्याची अनेकदा उजळणी होत होती. काही काही माणसांना तो बाळाचा चेहराही दाखवत होता. आप्पा, तू यावच गेलाय रे बाळाचा तोंडावळा.
असं म्हणणारी माणसं तर आप्पाच्या चेहऱ्यावरला आनंद हजार पटींनी वाढवत होती. एवढ्या म्हातारपणी मुलगा झाल्यानं रस्त्यानं जाणारी येणारी माणसं आप्पाचं अभिनंदनच करून पुढे जात होती. कधी एकदा घरी जाऊन आजीला बाळ दाखवतोय असं आप्पाच्या जीवाला झालं होतं. मांगवाडा लागल्यावर मी जाते ग पारू, आता मला काम हाय, असं म्हणून इठा तिच्या घरी निघून गेली. आई आणि आप्पा पिंपळाच्या झाडाखाली पोहोचले तेव्हा कासाबाई बाहेरच वट्यावर पाखरावानी चिंता करत वाट पाहत बसलेली दोघांनाही दिसली. आप्पा फार हळवा होता. त्याचं त्याच्या आईवर जीवापाड प्रेम होतं. इतकी वर्ष बाळासाठी झुरणारी त्याची म्हातारी आई बाळ पाहून किती आनंदी होईल ह्या कल्पनेनं त्याच्या डोळ्यात पुन्हा अश्रू वाहू लागले. आई समान प्रेमळ सासूच्या स्वप्नाची पूर्तता झाल्यानं माझ्या आईच्याही डोळ्यातून अश्रू वाहत होते. कासाबाईनं ह्या दोघांना घराजवळ येताना पाहिल्यावर मुलगा की मुलगी हे न विचारता पटकन काठीचा आधार देऊन तटकन लट उठून लंगडत लंगडतच घरात गेली. घरातून शिळ्या भाकरीचा तुकडा आणून आम्हा मायलेकावरून ओवाळून टाकला. आप्पाला मात्र धीर धरवत नव्हता. तो घरात जायच्या आतच ऊर भरल्या स्वरात म्हणाला, आई अगं पोऱ्या झालाय पोऱ्या, तुला नातू झालाय नातू. त्याच्या ह्या वाक्यानं तिचाही बांध फुटला. तिनं माझ्याकडे डोळे भरून पाहत पाहत माझ्या आईला जवळ बोलावून तिला छातीशी घट्ट कवटाळलं. आईच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला. आजी झाल्याचा आनंद तिच्या थकल्या शरीरात नवा संचार करणारा ठरला. तिच्या अबोल भावना समजून घेत आईही लहान लेकरासारखी तिच्या मायेच्या मिठीत विरघळून गेली. दोघीही आणखी ओल्या झाल्या. सगळं घर आनंदात बुडून गेलं. त्या दिवसापासून माझी आजी मुद्दाम वट्यावर बसून शेजारी पाजारी ऐकू जाईल अशा बेतानं मोठ्या आवाजात आईला माझ्याविषयी काही ना काही बोलून बोलत राहू लागली. हे सगळं आईला कळायचं, पण आजीच्या आनंदावर तिनं कधीच विरजण घातलं नाही. इंदुबाईला पुन्हा मुलगीच झाली, तरी माझ्या जन्माच्या आनंदानं तीही सुखावली. आप्पानं पाचवी गाजवली. पाचवीला चोंभूतवरून येवले मावशी आवर्जून आली. आप्पाची दोन नंबरची बायको पुतळा सुद्धा आनंदानं उपस्थित राहिली. येताना तिनं आईसाठी अतिशय मायेनं खारीक खोबऱ्याचा सुटवडा बनवून आणला. बाळाच्या नावासाठी बबू, केशव इत्यादी नावं बायकांनी सुचवली, पण पुतळा म्हणाली, त्याचं नाव बबूच ठेवायचं आपुनी. थोरल्या सवतीचं म्हणून आईनंही डावललं नाही. आप्पालाही तेच नाव आवडलं. सगळ्यांना वाट वाट लावलं. एवढ्या वर्षांनी बाळ झाल्यानं आणि त्यातही मुलगा झाल्यानं आप्पा अगदी वेड लागल्यासारखा करत होता.
तो कितीही वेळ मोठ्या आवाजात ग्रंथ वाचत राही. घरी पंचांग बघायला आलेल्या माणसांशी कितीही वेळ बोलत बसे. रस्त्यानं जाणाऱ्या साधू गोसाव्यांना अचानक घरी घेऊन येई. त्यांच्या मांडीवर मला ठेवून आशीर्वाद द्यायला सांगे. माझी आई पार वैतागून जाई. दोघंही प्रचंड कष्ट करत होते. घालून पाडून बोलणारी भाऊबंदांची तोंडं मात्र पार गपगार झाली होती. एवढ्या म्हातारपणी झालेलं बाळ हे रामाचं नाहीच अशी आवई कोंडीबा आणि सगुणानं सगळ्या गावात उठवून देऊन एका नव्या चर्चेला सुरुवात करून दिली. आईच्या जीवाला ह्याचा फार त्रास होत होता. ती मनातल्या मनात सगुणाला शिव्या देत होती. कुठेही जा, बाईच्या जातीलाच बदनाम करण्याची समाजाची परंपरा कमी होताना दिसतच नव्हती. पण लोकांच्या बोलण्याकडं पूर्ण दुर्लक्ष करून आई नव्या जोमानं काम करत होती. कासाबाईचं दुखू दुखू सुरू होतं, पण माझ्या बाळलीला पाहून ती तिचं दुखणं विसरून होती. दिवसभर ती माझ्या मागं मागं काठी टेकवत टेकवत फिरत राही. मी तीन वर्षांचा झालो. माझं वय बसत नसतानाही बालवाडीत घालायची आप्पा घाई करत होता. तेव्हा आई काळजीच्या स्वरात म्हणाली, कशाला एवढ्या लवकर साळत घालितावं त्याला? अगं, जेवढं लवकर शाळेत घालू तेवढं लवकर वाचायला शिकल आपला बबू. आप्पा शिकलेला आहे म्हटल्यावर आई त्याच्या पुढं जात नव्हती. बालवाडीत वय बसत नव्हतं तरी हजेरीपटावर नाव न घेता त्याला नुसतं पोरांच्या सोबत एका बाजूला बसवा असं म्हणून त्यानं बालवाडीच्या बाईला विनंती केली. मला घेऊन सकाळीच आप्पा बालवाडीत सोडवायला आला. खांद्यावर बसवून वर्गापर्यंत नेलं. आत नेऊन बसवलं आणि तो स्वतः मारुतीच्या देवळाजवळच्या लिंबाच्या पारावर जाऊन बसला. वर्गात माझ्यापेक्षा बरीच मोठाली नवीन मुलं होती. सगळ्यांनी भोकाड पसरून दिलं होतं. मीही त्यांच्या सुरात सूर मिसळून रडत होतो. बालवाडीची बाई सगळ्यांना गप्प करायचा प्रयत्न करत होती, पण तरीही कुणीच रडायचं थांबत नव्हतं. हा आवाज ऐकत बाहेर पारावर बसलेला आप्पाही हळवा होऊन डोळ्यातून टिपं गाळत बसला होता. मारुतीच्या पुन्हा पुन्हा पाया पडून तो माया लेकराला सुखात ठेव असं विनवत होता. मायामागं मपल्या लेकराला जप बरं का असं मनातल्या मनात मारुतीरायाला सांगत होता. बालवाडीचा पहिलाच दिवस असल्यानं मुलांना लवकर सोडलं. शाळा सुटल्या. आप्पानं मला पटकन उचलून घेऊन माझे पटापट मुके घेऊन उराशी घट्ट कवटाळलं. एखाद्या वाट चुकलेल्या हरणाच्या पाडसाला त्याची आई भेटल्यावर जशी अवस्था होते तशीच आप्पाची अवस्था झाली. घरी येताना ढबूबाईच्या हॉटेलात जाऊन एक वडा मला खाऊ घातला आणि मग आम्ही दोघंही घरी आलो. हा दिनक्रम सुरूच झाला. त्यात कधीच खंड पडला नाही. आई दिवसभर मोलमजुरीला जात होती. त्यामुळं बालवाडीत सुटायचा आधीच मला नेण्यासाठी आप्पा शाळाबाहेर मारुतीच्या मंदिराजवळ येऊन बसत असे. वर्गातून बाहेर आलो की लगेच मला खांद्यावर उचलून घ्यायचा आणि घरी येईपर्यंत काय काय शिकवलं याची उजळणी घ्यायचा.
माणसं कौतुकानं बघायची. मग घरी आल्यावर मडक्यातलं तापवलेलं गरम गरम शेळीचं खरपूस दूध आणि बाजरीची भाकर आप्पा स्वतः चुरून काला करून मला खाऊ घातला. त्यात थोडा गूळ असावा म्हणून म्हणायच्या आधीच गुळाचा खडा ताटात पडलेला असायचा. आईला ह्या सगळ्या गोष्टीचं फार अप्रूप वाटायचं. ती तिच्या कामात मग्न असायची. हसत खेळत अख्खा दिवस जात होता. जर मी खेळत खेळत थोडा जू जरी दूर गेलो तर आप्पा खूप मोठमोठ्या आवाजात जोरजोरात हाका मारायचा. मी जर कधी लवकर घरी गेलो नाही तर काळजीपोटी अजून जोरात हाका मारत राहायचा. मग गावातली लोकं म्हणायची, हरवला वाटतं आप्पाचा बबू. सगळा आनंदी आनंद होता. पण पावसानं दगा दिला. घरी खायचे वांदे झाले. रानातली कामं कमी झाली. गावातल्या अन मळ्यातल्याही विहिरी आटू लागल्या. प्यायला धड पाणी मिळेना तर रोजंदारी कुठून मिळणार? अशा अवस्थेत गावातली माणसं गाव सोडून कुकडीच्या कालव्याखाली जीव जगवण्यासाठी आश्रय घेऊ लागली. जनावरं शाळ्या शेळ्या घेऊन पाणी असणाऱ्या गावच्या दिशेनं स्थलांतर सुरू झाली. आमचीही खाण्याची आबाळ होऊ लागली. आजीचा माझ्यावर जास्त जीव असल्यानं माझ्या डोक्याला तेलाचा एक थेंबही लावायला मिळेना म्हणून ती रडू लागली. एक दिवस आजी खूप चिडली. आप्पाला चांगलंच फैलावर घेत रागातच ती म्हणाली, एवढ्या वर्षांनी तुया पोटी ल्योक आलाय, त्याचा असा हाल नको करू र बाबा. कुठंतरी पोट भरायला आपुन्या बी जाऊ. आई, मला बी ते समजतंय ग, पण आधीच तुला बी बरं नाहीये आणि अशा अवस्थेत एकटीला सोडून आम्ही तरी कुठे जाऊ ग? आप्पा माझ्या आईकडं पाहत पाहत म्हणाला, मला नेऊन सोड बाबा गाडील गावला आणि तुम्ही जा वाजेवाडीला दगडाबाईक लेकराला घेऊन. इथं राहाल तर उपाशी मरसान. काय ग पारू, तुला काय वाटतंय ग? आजी काळजीनं बोलली. माझ्या आईला तो पर्याय पटला. इथं उपाशी मरण्यापेक्षा गाव सोडलेलं बरं, असं आईनंही सूर लावला. सगळी बांधाबांध झाली. बैलगाडी ठरवली. गरजेची भांडी, गोधड्या, घरात थोडीशी शिल्लक असलेली बाजरी, चिमणी, माझी पाटी, पेन्सिल सगळं गाडीत भरलं. शिंदे तात्यानं आणि आप्पानं आजीला उचलून गाडीत बसवलं. कुलपाला दोन वेळा हिसका देऊन आईनं कमरेच्या पिशवीत चावी ठेवली. इंदुबाईचा निरोप घेऊन आईही गाडीत बसली. पारू, काळजी घे ग, असं म्हणत नंदा, मंदा, इठा, यशोदा सगळ्या आयाबाया वट्ट्यावर उभं राहून पोटासाठी गाव सोडून निघालेला संसार बघत उभ्या राहिल्या. आपल्यावर बी आज ना उद्या अशीच येळ येईल असं म्हणत सगळ्या मनातून हळहळत होत्या. मला तर हे नेमकं काय चाललंय हे समजत नव्हतं. फक्त खटार गाडीत बसायला मिळणार ह्याचाच आनंद मला जास्त झाला होता.
माझ्या आईच्या डोळ्यात आसवांनी प्रचंड गर्दी केली होती. कारण ती जन्माला आल्यापासून तिच्या मागं सतत पळापळ अन परवड लागली होती. तिचं फक्त स्वरूप बदलत होतं. कष्टाची नावं आणि ठिकाणं फक्त वेगवेगळी वाट्याला येत होती. ते तिच्या पाचवीलाच पुजलं होतं. येणाऱ्या संकटाशी दोन हात करायची ताकद तिच्या मनगटात होती. पण आप्पाच्या रूपानं जीवाला जीव देणारा प्रेमळ जोडीदार लाभल्यानं ती कुठल्याही संकटाचा सामना करताना अजिबात मागं हटत नव्हती. माझ्या रूपानं तिच्या आयुष्यात आनंदाचं झाड डोलू लागल्यानं ती अजिबात खचत नव्हती. एक नवी उमेद तिच्या सं संचारली होती. त्यामुळं आप्पाच्या म्हाताऱ्या खांद्याला खांदा लावून संसाराचा गाडा हाकत होती. कशाचीही आणि कुणाचीही तमा न बाळगता आलेल्या संकटाशी प्रत्येक क्षणी झुंजार बनून झुंजतच होती.